नमस्कार सर्वताईंना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केली खूप लवकर. आता सकाळचे 8:30 पण नाही वाजलेत अजून आणि आता दीदीचा डबा बनवायला घेतला आहे. पण आता साधी सिंपल भाजी एक बनवायची दीदीला. बघू आता काय काय बनवून देणं होतं. मला बोलली मला भाकर पाहिजे डब्याला. यश भाकर खातोय तर ती बोलली मला पण पाहिजे, रोज रोज चपाती नको देऊ, कधी चपाती कधी भाकर असं देत जा. तर आता घेतलेत मी ते बनवायला आणि दाखवते तुम्हाला दीदीच्या डब्याची भाजी. कढई गरम व्हायला ठेवली, इकडे ठेवलं दीदीला पाणी. दीदी उठल्या उठल्या गरम पाणी पिते. मी मूग भिजवलेले, मुगाला असे मोड आले बघा. आणि एक छोटासा बटाटा कापून घेतला आहे साल काढून. आज मुगाची भाजी बनवायची. एक कांदा आणि एक टमाटा असा मोठा मोठा कापून घेतला आहे. पण साहेबांनी काल आणले हे चॉपर मला, कारण कांदा का टमाटा कापायचा असला ना तरी आपल्याला फूड प्रोसेसरच काढावं लागायचं. माझं मागे चॉपरची रशी खराब झालेली तेव्हा टाकून दिलं. एवढंच होतं ते पण हिरवा कलर होता त्याचा. तर आता याचा वापर करून ते धुवून घेते पहिले स्वच्छ चांगलं. हे एवढं मजबूत दिसत नाही, पहिलं आपलं छान होतं असं, आणि आता आणलं त्यांनी तर ठीक आहे, असू द्या जे आहे ते. कढईमध्ये तेल टाकते. आता दीदीची भाजी म्हटलं थोडंसं तेल जास्त असलं तरी काही नाही. यशला आज उपवास आहे, यशला ठेवलं आहे साबुदाणा भिजवून, रात्रीच भिजवला आहे, तो आता उशिरा बनवणार. ठीक आहे चालेल, तसं जाडसरच, बारीक नाही करायचं आहे मला, नंतर टमाटा करते. अर्धा चमचा मोहरी घातली पहिले, आता गॅस फास्ट करते. अर्धा चमचा जिरा, लसूण टाकला आणि आता लगेच वरतून कढीपत्ता टाकून देते. टमाटर पण बारीक करून घेतलाय, आपण टाकते कांद्यामध्ये, म्हणजे दोन्ही पण एकदम परतून जाईल चांगला. एवढ्यासाठी फूड प्रोसेसर मला खराब करावं लागायचं, कारण आज चपात्या नाही करायच्या, तेवढ्यासाठी एवढं मोठं भांडं घासायला निघतं. मग कांदा टमाटा चांगला मस्त परतलाय बघा बारीक गॅसवर, आणि तेल सुटले. आता कोथिंबीर कापून ठेवली ते टाकते. एकदम थोडीशी हळद, धना आणि जिरा पावडर एकत्र झाली, एक चमचाभर धना जिरा पावडर घातली. आपला कोल्हापुरी मसाला तो मी वाटीमध्ये काढून घेतला आहे, एक चमचा भरून तो घातला आहे. आणि ही काश्मीरी पावडर एक चमचा भरून, अंदाजाने आता भाजी किती तसं एक चमचा भरून मीठ घेतलं आहे.
दीदीला गरम पाणी केलं, त्यातलं थोडं पाणी आहे, थोडंसं पाणी टाकते. धुवून ठेवलेलं आहे मी आता. हे फोडणीमध्ये सगळं बटाटा आणि मूग टाकून देते. वाफेवर पण शिजेल, पण थोडंसं ओली ओली भाजी पाहिजे, एकदम सुकी पण नाही गिळत मुगाची भाजी, थोडीशी ओलसर पाहिजे म्हणून मी जरा गरम पाणी घातले. आता हे बारीक गॅसवर ठेवणार आहे, असे झाकण ठेवायचे त्यावर. झाकण ठेवून मध्ये झाकण काढून हलवून घ्यायची. आता हे इकडच्या गॅसवर ठेवणार आहे, इथे मला भाकर बनवायची दीदीला. हे बघा भाजी झाली. आता इकडे ओतून घेतली, थंड व्हायला ठेवायची तिकडे पंख्याखाली दीदीला. बघा बटाटा पण एकदम बरोबर शिजलाय आणि मूग पण शिजले, एकदम असे नरम नाही झाले पाहिजे असे आणि एकदम कच्चे पण नाही राहिले पाहिजे, छान शिजलेत, मस्त झाली भाजी. अशी बघा एकदम अशी एकदम सुकी पण नाही करायची, जरा अशी थोडंसं ओलसरपणा पाहिजे मुगाच्या भाजीला, नाहीतर घास लागतो असं खाताना, अशी ओली ओली पाहिजे जरा. आता हे काढून पंख्याखाली ठेवते. आणि इकडे बाजरीच्या पण भाकरी बनवल्या आहे, ज्वारीच्या पण बनवल्या आहेत बघा, नंतर बनवायला नको म्हणून चपात्या नाही करणार आहे आज. तर इकडे ठेवले पुन्हा दूध गरम, सकाळी एकदा केलं पुन्हा, तर साहेबांना मला नाश्ता द्यायचा आहे, सफरचंद आणि दूध. जांभळं द्राक्ष संपलेत, आता फक्त सफरचंद राहिले आणि संत्रा राहिले. संत्रा देत नाही मी त्यांना एक दुधाबरोबर. जे आहे ते काढून घेतलं लगेच. हे बघा मुगाची भाजी काढून घेतली, यात साबुदाणा तो नंतर बनवायचा आहे. मोठ्या टोपातलं दूध छोट्या टोपामध्ये ओतून घेतलं आहे. भाकरी वगैरे यात ठेवल्या. किचन थोडासा उरकून घेतला, म्हणजे नंतर काही बनवायचं असेल तर जरा स्वच्छ दिसेल असं. देवपूजा नाही झाली अजून, 9:30 झाले पण देवपूजा नाही झाली. का तर मला आज सगळं देव्हाऱ्यातलं क्लीन करायचं आहे. आज जरा थोडंसं भाजी चपाती शॉर्टकटमध्ये, नंतर फोडणीचा भात वगैरे किंवा एखादी आमटी काहीतरी असं करेल, आमटी भात शॉर्टकटमधलं होईल. एक तर शेंगदाण्याची आमटी किंवा पिठलं भात किंवा शेंगदाणे आमटी भात असं काहीतरी होईल, म्हणून ते जरा उशिरा करेल थोडंसं गरम. आणि तिकडे मी दीदीचं बॅगीतलं काय काय काढले, थोडं ऊन पडले तर एक दोन छोट्या छोट्या बॅगी धुवायला काढल्या दीदीच्या. आणि फुलं तोडून घेतले, देवपूजा करायची म्हणजे बघा फुलं तोडून घेतले मी. मोगऱ्याचे 3-4 फुलं आले, एक तुळशी मातेला वाहिलेलं सकाळीचं तिथं तोडून. तुळशीची पूजा आणि उमऱ्याची आपली जे पूजन असतं माझं रोजचं लेपन वगैरे ते माझं सकाळीच झालेलं असते.
उंबरठ्याची पूजा, दिवा वगैरे बाहेर लावत, कारण देवपूजेला वेळ लागतो, कारण इथं झोपलेले असतात, पारस वगैरे काढलेलं नसते. त्यामुळे आता मी अगदी त्यांना आरामात उठवते, दिदीला पण आणि साहेबांना पण. रिलॅक्स नाही तर खूप नेहमीच खूप धावपळ असते त्यांची. साहेब एकदा दिवसभर उभे राहिले की राहिले, म्हणजे त्यांचं पळतीचं काम असतं, इकडे जा तिकडे जा. त्यामुळे मी काही लवकर उठवत नाही. आणि आज यश पण नाही गेला आहे, तो झोपलेला तिकडं. मग काही जास्त कामाचं टेन्शन नाही. पहिले आज देवारा स्वच्छ करून घेते, पटापट आवरायला घेते जरा. करायला घेईल म्हटले होते, पण असं वाटत होतं घरात मला खूप गोंधळ गोंधळ दिसतोय. परवा मी केलेलं, पण वरच्यावरच थोडंसं अगदी 15-20 मिनटाची क्लिनिंग केलेली, ती काय पटलीच नव्हती. मग आता काय केलं, यश तिकडे त्या घरात झोपलेला आहे, त्याला थोडं टॉन्सिल आले त्यामुळे झोपला आहे तो. आज गेला पण नाही आणि तिकडे जरा झोपला तर म्हटलं झोपू देत. मी इकडे इकडे आवरायला घेतले या साईडला. बघा आता घर थोडंसं मला जरा बरं वाटायला लागलं आता. पहिले तर इकडे सगळं हे क्लीन करून घेतलं. इथे खूप असा पसारा पडलेला होता आणि इथलं सगळं आवरून घेतलं आहे. आता बिस्किटचा डबा इथे ठेवला आहे आणि टीव्हीजवळ वरती काचा वगैरे धूळ बसलेली. परवा केलं क्लीन, पण असं मनासारखं नव्हतं झालं. ते जे जे लागतं असं वरती इथे ठेवलं आहे आणि ते पूर्ण मोकळं केलं मी. इथे अजिबात काही ठेवलं नाही, मग फक्त याची तेवढी पाण्याची बॉटल. आणि इकडे बेडशीट वगैरे बदलून घेतले बघा. सगळे उशांचे कवर काढले धुवायला. ह्या बेडशीटबरोबरच हे दोन कवर आलेले होते, तर सेम आहेत हे. हे जे जे बेडशीट आणतात ना साहेब, तर त्यांचे असे दोन दोन कवर असतात प्रत्येक याचे, याची जोडी त्याची जोडी असे प्रत्येक बेडशीट बरोबर दोन उशांचे कवर आलेले असतात. याची ही जोडी आहेत. तरी बघा मी बेडशीट आता दुसरं टाकलं इथे आणि इकडे सगळं आवरून घेतलं. हे पडदे काढायचे, पण हे आता नंतर, आता लगेच नाही काढणार आहे ते, काही एवढं अर्जंट नाही, लगेच नंतर काढले तरी होईल. हे सगळं क्लीन करून घेतलं सगळं घर पूर्ण, तेव्हा जरा बरं वाटतं. असं घर एकदम स्वच्छ असेल ना त्यावेळेला बरं वाटतं. आता करते देवपूजा. आज पाऊस नाही, कपडे वगैरे बाहेर टाकायचे. आता देवपूजा झाल्यावर कपडे टाकेल. आता ट्रायपॉड घेते आणि देवपूजा थोडीशी छोटी मोठी वर दाखवते, पूर्ण नाही सगळं, कारण पूर्ण देवपूजा दाखवपर्यंत एक तास जाणार, त्यामुळे फक्त थोडीशी वरच्यावर दाखवते तुम्हाला. आता देव क्लीन करते, थोडा उशीर झाला तरी चालेल, पण आता जरा वेळ आहे तर क्लीन करेल, नाही तर उद्या पुन्हा नवीन काहीतरी कामाची गडबड असणार. बोलले त्याबरोबर वगैरे करायला जाईल, बघा किती दिवस झाले गेले नाही, वाढले त्याबरोबर, पण कंटाळा येतो दुपारचा जायला. सकाळचा वेळ मिळत नाही, संध्याकाळची मी कुठं जात नाही आणि दुपारचं तिकडे गर्दी असते आणि मला जायला कंटाळा येतो. तर चला आता देवपूजा करायला घेते. सगळे देव काढून घेतले, आता किचनवर ठेवायचे आणि तोपर्यंत बाकीचा देवारा क्लीन करून घ्यायचा. मग हे घासायचे, नंतर देवाऱ्यात आणून लावायचे आपल्याला.
तर हे बघा, सगळे देव व्यवस्थित चांगले स्वच्छ घासून घेतले. हे सगळ्या वाट्याच्या बदलते मी. तांब्याच्या वाट्या बघा अशा खूप जड आहे. असे अन्नपूर्णा माताला अशी गोल वाटी घेतलेली मी. आणि बाकीचे जे कवडी आहे, जे पैसे भोलेबाबांना वगैरे असे तांदूळ घालून याच्यामध्ये असे ठेवते सगळे. पण छान मस्त असे चकाचक ठेवले बघा आपले देव. कोणी किती बोललं ना पितांबरी नाही लावायची, आमच्याकडं मुंबईमध्ये पितांबरीशिवाय मी आज पितांबरी नाही लावली ताई नो. बघा हे ती भैया पावडर येते ना ती लावली बघा, भैया पावडरनी घासलेत आणि असे चकाचक झालेत मस्त एकदम. हे असे डिझाईनमध्ये वगैरे ना धूळ बसती, कचरा म्हणजे असे काळं दिसतं, तर म्हणून म्हटले आज जरा उशीर झाला तरी चालेल, पण स्वच्छ करा. आता हे सगळं बघा मी आसन हळद कुंकू लावून आसन घातलंय आणि दिवा लावून घेतलाय. हे बघा इथे पण दिवा लावून घेतला. हवा खूप चालली, दिवा राहत नाही. दिवा लावल्यानंतरच देवपूजा करायला घेते मी. बघा जवळून दाखवते, दिवा लावलाय आणि वरती आता आसन वगैरे अंथरून ठेवले. सगळे देव ठेवते, फोटो वगैरे स्वच्छ पुसून घेतले, पहिलेच अगोदर फोटो वगैरे पुसले. हे सगळं यांना धुतलं तरी चालतं. ही जी महालक्ष्मी माता आहे आपली इथली मुंबईमधले महालक्ष्मी मा, सरस्वती मा, काली माता, यांना धुवून काढते. म्हणजे कारण हे मूर्ती अशा डिझाईन केलेल्या आहे, त्यामुळे यांना धुतलं तरी काहीच प्रॉब्लेम येत नाही. पण यांना पुसावं लागतं, यांना कपड्यांनी पुसावं लागतं आणि हे धुतले तरी चालतात छान. चला आता हे ठेवून देते सगळं. तर आता देवारीची पूजा झाली बघा, सगळी मांडणी वगैरे करून झाली, हळद कुंकू अष्टगंध वगैरे लावून सगळं झाले. आणि आता स्वामींची इकडची करायची राहिली, पण तुम्हाला पहिले इकडे देवाची दाखवते. हे बघा असं सगळं स्वच्छ करून गौमाताला पण छान अशी आंघोळ घातलीत. रोज रोज नाही काढत गौमाता, 8 दिवसातून एकदा, कारण जास्त पाणी नाही लावायचं. बघा जास्वंदाची फुलं आणि मोगऱ्याची फुलं होते तेवढेच राहिले. मला एका ताईची मागे कमेंट आलेली ताई नो, पण मी रिप्लाय नाही दिला त्यावेळेला. गजलक्ष्मीचे एक सोंड इकडे आणि एकाची सोंड तिकडे का करतात? तर ही जी आहे ही आता घरात येणारी आहे आपल्या, ही घरात येणारी चांगली ऊर्जा घेऊन येते. आणि ही जे घराच्या बाहेर जाणारी सोंड दिसती गजलक्ष्मीची, ही घरातली निगेटिव्हिटी बाहेर काढते. म्हणून गजलक्ष्मी ठेवताना अशी क्रॉस, असे सरळ नाही ठेवायचे. हे बघा असे सरळ नाही ठेवायचे, सरळ असले तर ते मारामारी होतात. असे नाही, क्रॉस ठेवायचे, त्यांना तिकडे जायला रस्ता आणि यायला रस्ता, असा आपण बोलतो ना येण्या जाण्याची वाट सोडून सरळ सोंड नसावी एकमेकांची समोरासमोर. आणि अशी वरती सोंड म्हणजे आपल्यावर असा वर्षाव झालेला असावा त्यांचा. गजलक्ष्मी घेताना कधी पण असे थोडंसं बघून घ्या व्यवस्थित. आणि भरीव आहे खूप, आपले जड आहेत एकदम भरीव आहे ते. हे 1200 रुपयाची जोडी घेतलेली आहेत मी, एकदम छान असे भरीव आहे, खूप जड आहेत. अशी झालीत आपली सगळी देवपूजा.
तर आता मला स्वामीचं काढायचं बघा, स्वामीचं सगळं जिथले तिथं तसंच आहे. आता हे पटापट करून घेते, हे काही काही दाखवत नाही, पटकन आवरायला घेते, उशीर झाला आहे. तर आता झालं स्वामींना अभिषेक करून वस्त्र वगैरे बदलले, सगळं फोटो वगैरे पुसून काढलं नाही इकडचं, मी मोठा फोटो वगैरे काढला नाही, सगळं पुसून वगैरे घेतलं आणि महाराजांना अभिषेक घातला. हे जे कासं देव इथं यांना स्वच्छ करून, यांना 2-3 दिवसातून स्वच्छ करते. काचेचे तर ते असे खराब दिसतात, मग चांगले स्वच्छ करते. तर जवळून दाखवते स्वामींना तुम्हाला. बघा, दूध साखरेचा नैवेद्य, अगरबत्ती लावलेली, दिवा, आणि इकडं आज फुलं नाही, महाराजांना नाही आज इकडं फुलं. ठीक आहे, आता जेव्हा आणतील तेव्हा बघायला होईल, पण ठीक आहे फुलं असो किंवा नसो, पण पूजा वगैरे केली तर छान वाटतं असं. अशी झालीच आपली देवपूजा आज. भरपूर 1 तास गेला, बरोबर 1 तास गेला माझा पूजा करोपर्यंत. तर बघा आत्ता झाली बरोबर सगळी देवपूजा. अजून कपडे वगैरे सुकायला घालायचे ठेवले, ते मागे राहू देईल, पण म्हटले पहिलं इकडे आवरून घेऊ दे मला. आज तूप लावून चपाती खाल्ली तर घसा पॅक होतोय असा. तर ठीक आहे, चला आज सगळी झाली, छान वाटलं. आता मी कपडे सुकायला घालते, नंतर यशला साबुदाणा बनवते आणि आम्हाला काय बनवायचं ते नंतर ठरवते. चला पटापट आवरायला घेते आता. सकाळी देवपूजा वगैरे झाली आणि तुम्हाला बोलले आता काहीतरी बनवते, दाखवते काय बनवते ते. काही बनवलं नाही, शेंगदाण्याचे आमटे आणि भात लावलेलं गरम गरम, आणि त्याची रेसिपी आता मागेच दिली म्हणून काही रेसिपी वगैरे घेतली नाही. त्यातमध्येच आले एसीचं, आता इथून पुन्हा पाणी इथे खाली गळतंय, जिथं झोपतो ना ते अंथरुणावर पाणी गळतंय. तर त्या भैयाला बोलवलं, त्यांनी खूप वेळ घेतला. मग त्याच्यामध्ये मी काही रेसिपी वगैरे कुठली काही घेतली नाही, नंतर व्हिडिओच नाही घेतला कुठला. तर ते येऊन आता सोमवारी आता येऊन बघून गेले काय करायचं काय, त्याचा पाईप आता चेंज करायचा आहे, इकडच्या दुसऱ्या बाजूने काढायचा आहे. तर ते प्लंबर भाऊ त्यांना पण बोलवलं, जो एक वेगळा पाईप टाकायचा, जे एसीचं जो बनवतो त्याला पण बोलवलं, दोघं पण आले. मग वेळ गेला, मी काही व्हिडिओ घेतला नाही. त्यानंतर आता संध्याकाळी बनवलं तेव्हा पण काहीच घेतलं नाही, पण काय बनवलं ते दाखवते. दूध गरम करून ठेवलं, जी सकाळची पिशवी होती आत्ता गरम केली, गरम गरम भात लावलेला. यश जेवला पण बघा, यश जेवला आहे. आणि मी लावलेला डायरेक्ट कुकरला राजमा. राजम्याची पण आता रेसिपी परवाच दिली, एकदम असा घट्टसर राजमा बनवला, कांदा टमाटा घालून थोडंसं वाटण घालून, काय वेगळं नव्हतं म्हणून मी परवाच रेसिपी दिली, तर आता दिली. यश जेवला पण एक भाकर बनवली गरम गरम आणि राजमा भात हे झालं. सकाळचं थोडीशी मुगाची भाजी होती. अजून एवढे भांडे लावायचे राहिलेत, काय काय गोंधळ चाललेला, भांडी लावायची अजून तिकडे भांडी लावायची, पण इकडे साहेबांनी भाज्या आणून दिल्यात मला. तर भाज्या दाखवते काय काय घेऊन आले. हे बघा आता सगळं असं आणलंय. हे पिशवीमध्ये असतं ना, घाम पकडतो म्हणून पहिले पिशवीतून मोकळं करते. कोबी आणलाय, गाजर, बीट मला आता रोज लागतं. छोटी छोटी भेंडी आणलीत, बघू आता ही तळून बनवणं होतंय की भरवून ती कापून बघूया कशी होते. लाल भोपळा घरात एक आहे तरी पण आणलाय थोडासा. केळी ती तिला लागते, टमाटे, चवळीच्या शेंगा, शेवग्याच्या शेंगा आणि या तळायला थोड्याशा मिरच्या आणल्यात. कोथिंबीरची जुडी आणली, ती स्वच्छ करायची. दोडका आणलायत. या भाज्या मी अशा मोकळ्या करून ठेवल्या, ज्या निवडायच्या त्या निवडते, बाकीच्या धुवून साईडला करते.
दिवाबत्ती वगैरे सगळं झालं. तर 8 वाजले बघा, संध्याकाळचे आता 8 वाजले. इथलं सगळं झालं आहे. यश जिमला गेलेला, तर आता सकाळी गेला नव्हता, तर संध्याकाळी गेला, क्लायंट होते त्याचे. मग तो येऊपर्यंत मी पटकन 7 वाजेच्या आत जेवण बनवून ठेवलेलं. मग दिवाबत्ती केली आणि आता त्या भाज्या स्वच्छ करते. किचनवर तेवढे भांडे लावायचे राहिले, ते लावते. तर चला ठीक आहे, व्हिडिओ एंड नव्हता केला, ते लक्षात नव्हतं राहिलं की मी सकाळी व्हिडिओ एंड नाही केलात म्हणून. तर चला ठीक आहे, आता या व्हिडिओला इथे थांबवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.